कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात मुरुडमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली. तरुणीला लग्नाचं आमिष दाखवून तब्बल 2 वर्ष तिचा सतत पाठलाग आणि मानसिक छळ आणि सोबतच शारीरिक जवळीक साधण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणानं अखेर दुसऱ्या मुलीसोबत साखरपुडा केल्याची धक्कादायक बाब समोर आली. या प्रकरणी दापोली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक परिसरात या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. दापोली पोलिसांकडे दाखल तक्रारीनुसार फिर्यादी मुलीनं सप्टेंबर 2023 पासून आरोपी मुलगा राहणार मुरुड, खालची पाखाडी, तालुका दापोली यानं तिला फसवणूक केल्याचं सांगितलं गेलं. दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीनं मुलीचा वारंवार पाठलाग करून तिच्याजवळ प्रेम संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. तिच्या आईवडिलांचा विश्वास संपादन करून तो तिच्याशी लग्न करणार असल्याचं सांगत तिला वेळोवेळी भेटत राहिला. या दरम्यान त्यानं फिर्यादीसोबत जबरदस्तीनं शारीरिक स्पर्श केल्याचं, छातीवर आणि कमरेखाली हात लावल्याचं देखील या तक्रारीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. मुलीच्या तक्रारीमध्ये नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूयात. मुलानं वेळोवेळी पाठलाग करून भेटण्याचा प्रयत्न केला. माझ्या आई वडिलांना विश्वासामध्ये घेऊन लग्नाचं आमिष दाखवून वेळोवेळी सोबत फिरण्यासाठी घेऊन शरीराला समोरील बाजूनं छातीवर आणि सोबतच कमरेखालील बाजूस कपड्यांच्या आत हात लावून जवळ ओढून शारीरिक संबंधांची मागणी केली. त्यावेळी मी नकार दिला तेव्हा मी तुझ्याशी लग्न करणार आहे, मी तुझा होणारा नवरा आहे असं बोलून त्यांना शरीर संबंध ठेवण्याची आणि मी सांगेन तसं तुझे मला फोटो हवे आहेत असंही तक्रारीमध्ये नमूद करण्यात आलं. मला बघायचं आहे असं बोलून शरीर सुखाची मागणी केली. याशिवाय आरोपीनं मी तुझा होणारा नवरा आहे, मी तुझ्याजवळच लग्न करणार आहे असं सांगून दिशाभूल ह्या मुलीची करण्यात आली. फोटो मागितले आणि शरीर सुखाची मागणी केली. यामुळे फिर्यादीस सतत मानसिक दडपणाखाली राहावं लागलं. साखरपुडा झाल्यानं फसवणूक ही उघड झाली आहे. 1.5 ते 2 वर्ष अशा प्रकारे फसवणूक आणि छळ सहन करणाऱ्या फिर्यादीला धक्का बसलाय, जेव्हा आरोपीनं 27 ऑगस्ट 2025 रोजी दुसऱ्या मुलीसोबत साखरपुडा केला. यामुळे फिर्यादी आणि तिच्या कुटुंबियांची फसवणूक झाल्याचं स्पष्ट झालं. दिलेल्या तक्रारीनुसार या घटनेमुळे फिर्यादीला गंभीर शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागला. गुन्हा दाखल झालेला आहे आणि सध्या दापोली पोलीस तपास करतायत. या प्रकरणी दापोली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 159/2025 दाखल करण्यात आलेला असून 2023चं कलम 75(2), 78(2), 115(2) आणि 352 प्रमाणे नोंदवण्यात आला. तपासाची जबाबदारी पोलीस उपनिरीक्षक चव्हाण यांच्याकडे सोपवण्यात आली. या घटनेनंतर दापोली शहर आणि परिसरात मोठी खळबळ उडाली. लग्नाचं आमिष दाखवून तरुणींची फसवणूक करणाऱ्या घटनांमध्ये ही नोंद झालेली असून स्थानिक पातळीवरती नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण पाहायला मिळतंय. दापोलीमध्ये अशा घटनांमध्ये वाढ होण्याचं कारण नेमकं काय आहे याबाबत सध्या पोलीस सविस्तर तपास करतायत. Bureau report, Kokan Katta news, Dapoli, Ratnagiri.